नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अद्वैत मात्र धावत तिथे येतो आणि तो विचारू लागतो की मला सांगा काय झालं आहे. तर मात्र आता सगळं काही त्याला काजल सांगू लागते आणि आता तो विनंती करतो की तुम्ही आमच्यासोबत घरी चला, परंतु दिनकर मात्र त्याला हात जोडून विनंती करतात की खरंच आम्ही लेकीच्या घरी येऊ शकत नाही, तुम्ही नेहमी आम्हाला मदत केली आहे, त्या दिवशी दुकानामध्ये सुद्धा आग लागली तेव्हा तुम्ही मदत केली, पण आता शेवटी तुमचा आणि संसार वेगळा, आमचा संसार आहे, त्यामुळे आम्हाला आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू द्या. परंतु आता ते दोघेही हात जोडून उभे असतात. तर अद्वैत म्हणतो, तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मोठे आहात, तुम्ही माझ्यासमोर हात जोडू नका, पण आता तरी मला हाच एक रस्ता दिसतो आहे, मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही माझ्यासोबत चला, तुमच्या लेकीला काही कळणार नाही याची खात्री मी देतो. इकडे मात्र आपल्या घराला शेवटचं बघून आता रडत रडतच खरी फॅमिली अद्वैतसोबत चांदेकर हाऊसमध्ये जातात. इकडे नैना मात्र रिपोर्ट बघून खूपच घाबरते आणि ती सौरभला फोन लावू लागते आणि सौरभ मुद्दामूनच आता तिचा फोन सतत कट करू लागतो. त्यामुळे ती मनाशी म्हणते, आता याने किती वेळा फोन कट केला ना तरीसुद्धा मी याला सतत फोन करतच राहणार. आता मात्र खूप वेळा फोन आल्यावर शेवटी सौरभ तिचा फोन रिसीव्ह करतो आणि तो म्हणतो, काय गं काय झालं, तू तर माझा नंबर ब्लॉक करणार होतीस ना आणि एकदम 12 मिस कॉल, एवढं काय झालं? तेव्हा ती सांगू लागते, हे बघ आपण भेटून बोलून हे सगळं सॉल्व्ह करूया. तर तेव्हा तो म्हणतो, नाही हं नयना चांदेकर, तू झाली असशील राणी एखाद्या राजाची, तुला भेटलाही असेल राजा, पण माझ्याकडे असा एक आहे ना जो टाकला ना तर तुझं सगळं काही उद्ध्वस्त होईल. आता मात्र नयना घाबरते आणि ती म्हणते, तुला पाहिजे तरी काय आहे ते सांग. तेव्हा तो म्हणतो, तुमच्या चांदेकरांकडे खूप पैसे आहे ना, पैशांचं खूप झाड आहे ना, त्या झाडावरचे मला फक्त 10 लाख रुपये पाहिजे आहे. आणि 10 लाख हे ऐकताच आता नयना खूप टेन्शनमध्ये येते, मी कुठून आणणार? तेव्हा तो म्हणतो, हे बघ कुठून आणायचं ते बाकीचे नखरे माझ्यासमोर करू नको, केव्हा द्यायचे ते मी तुला फोन करून कळवेल, असं म्हणून तो तिचा फोन कट करतो. इकडे मात्र नयना आता डोक्यालाच हात लावून बसते की हे सगळं काय होऊन बसलं आहे. दुसरीकडे मात्र आता हॉलमध्ये आजोबा आणि सरोज बसलेले असतात. तेवढ्यात अद्वैत खरे फॅमिलीला घेऊन येतो आणि त्यांना बघताच आता सगळेजण उठून उभे राहतात. तेव्हा आबा म्हणू लागतात, या या, तुमचं स्वागत आहे. आणि इकडे सरोज मात्र मनाशी विचार करू लागते की काय झालं आहे नक्की, हे सगळे अचानक बॅगा वगैरे घेऊन का आले आहेत? तेव्हा दिनकर म्हणतात की खरं तर तुम्हाला न कळवताच आलो आहे, त्याबद्दल माफी मागतो. तेव्हा ते म्हणतात, अहो असं का म्हणतात, तुमच्या दोन दोन लेकी आहे या घरामध्ये, हे घर तुमचंच आहे. हे ऐकताच सरोज पुन्हा आपलं तोंड वाकडं करते. त्यानंतर आता अद्वैत त्यांच्या माणसांना आवाज देतो आणि सांगतो की यांची सगळी व्यवस्था गेस्ट हाऊसमध्ये करा आणि इतक्यातच तुमची खरंच खूपच अगदी आभारी आहो असं दिनकर म्हणत असतो. तेवढ्यातच कला मात्र त्याचा आवाज ऐकते आणि बाबांचा आवाज आहे हे ऐकताच ती पळतच हॉलमध्ये येते. त्यानंतर मात्र त्यांचं सामान सगळं गेस्ट हाऊसमध्ये शिफ्ट करतात आणि इकडे आता काय झालं आहे असा प्रश्न दोघांनाही पडतो. इकडे मात्र अद्वैत सांगू लागतो, आबा खरं तर हे आपल्याकडे काही दिवस आता राहणार आहेत. तर तेव्हा तो म्हणतो ठीक आहे आणि मला तुमच्याशी बोलायचं आहे असं म्हणताच तिथे कला येते. काय झालं? आणि हे ऐकल्यावर आणि कलाला बघताच अद्वैत शांत बसतो की काही नाही, हे जरा थोड्या दिवस आपल्याकडे राहायला आले आहेत, मी त्यांना घेऊन आलो आहोत. तर तेव्हा ती म्हणते हो, पण मी माझ्या बाबांचा आवाज ऐकला ना. तर आबा म्हणतात हो, तुझे बाबाबद्दलच बोलतो आहे आम्ही, जा जाऊन भेट त्यांना असं म्हणताच कला तिथून निघून जाते. आणि इकडे अद्वैत म्हणतो मला तुमच्याशी बोलायचं आहे. तर आबा म्हणतात हो बोल ना. आणि लगेच तो सरोजकडे बघतो, तो म्हणतो काही नाही आबा, मी जरा फ्रेश होऊन येतो, नंतर बोलतो. आणि असं म्हणून तो निघून जातो. इकडे मात्र आबांच्याही लक्षात येतं की सरोज आहे, त्यामुळे अद्वैत बोलू शकला नाही. दुसरीकडे मात्र रूमकडे जाताना तिथे रॉकेट त्याला दिसतो आणि तो त्याला आवाज देतो, रॉकेट जरा वरती ये माझ्यासोबत. आणि रॉकेट लगेच पळतच जातो, दाजींनी बोलवलं आहे, महत्त्वाचं काम आहे असं म्हणून पळत पळतच जातो. इकडे सरोज मात्र विचारात पडते की नक्कीच काहीतरी गोंधळ आहे, नाहीतर अख्खी खरी फॅमिली बॅगा वगैरे घेऊन इथं कशाला आली असती. इकडे मात्र सगळेजण टेन्शनमध्ये असतात की आता काही करून कलापासून हे सगळं लपवलं पाहिजे. आणि दिनकरही म्हणत असतो हो, पण तुझ्या डोळ्यातलं पाणी कसं लपवणार तू? तर तेव्हा ती म्हणते की आपलं आता घर राहिलं नाही हे मात्र कलाला कळता कामा नाही. आणि सगळेजण त्याच विषयावर बोलतच असतात. तेव्हाच मात्र कला तिथे येते आणि कलाला बघताच आता सगळेजण खूप घाबरतात. मात्र कला पुढे येते हळूहळू आणि आता सगळ्यांचा समज होतो की कलाने सगळं काही ऐकलं आहे. त्यानंतर अद्वैत रॉकेटला रूममध्ये बोलवतो तेव्हा रॉकेट इकडे तिकडे पळत असतो. तर तो त्याला सांगतो आधी तू पहिला माझ्यासमोर इथे नीट उभा राहा बरं. तर तेव्हा तो उभा राहतो आणि सांगतो की हे बघ, ते तुझी सगळी फॅमिली आलेली आहे ना इथे, खरे फॅमिली तुझ्या ताईची, त्यांची आधी गेस्ट हाऊसमध्ये सोय कर, त्यांना आधी खायला दे. तर तेव्हा तो हो म्हणतो आणि पळत सुटतो. पुन्हा तो बोलतो की अरे माझं आधी बोलणं तर पूर्ण होऊ दे, इथं उभा राहा. हे बघ तिथं डबल बेड आहे पण 3 जणांना तो पुरणार नाही, त्यामुळे तिथे गाद्या वगैरे पण आणून ठेव. आणि पुन्हा तो हो म्हणतो आणि पळत सुटतो. आता पुन्हा अद्वैत त्याला बोलवतो, आधी तू माझं ऐकून घे बाबा. आणि मग त्याला सांगतो तू खरेकडे किती वर्षापासून कामाला होतास रे? तेव्हा तो म्हणतो, अगदी लहानपणापासून. मग आता अद्वैत म्हणतो, म्हणूनच तुम्हाला त्यांच्यासारखी अगदी घाईघाई आहे आणि तुझ्या ताईला याबद्दल काहीच कळता कामा नये असं सांगतो. तर तेव्हा रॉकेट म्हणतो, हो हो, मला काहीच माहिती नाही असं मी दाखवलं नाही, असं म्हणून तो निघून जातो. इकडे कला म्हणते, काय झालं, तुम्ही खूप टेन्शनमध्ये दिसता आहे, म्हणजे माझ्यापासून लपवू नका असं म्हणायचं आहे मला. तर तेव्हा तिचे बाबा म्हणता, असं काही नाही आहे. तर तिची आई सांगू लागते, माझ्या हातचं जेवण त्यांना त्यांची आठवण येत होती म्हणून ते आले, माझी पण आठवण येत होती आणि जेवणाची पण. तर कला म्हणते, हो मला मान्य आहे, पण फक्त तुझ्या हातच्या जेवणासाठी बाबा इथपर्यंत येतील असं मला वाटत नाही. तर पुढे दिनकर म्हणू लागतो, का गं, काही त्रास आहे का, म्हणजे काही प्रॉब्लेम आहे का, आम्ही जायचं का इथून, असं तो विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते, नाही हो, तुम्ही आले त्याचा मला आनंदच आहे, मी आपलं सहजच विचारलं बाबा, पण तुमचे डोळे पण खूप थकलेले दिसत आहे. तेव्हा ते लगेचच संगीता म्हणते, अगं तुला माहीत नाही का त्यांच्या डोळ्याच्या आजाराबद्दल, तरी पण तू विसरली का? तर आता मध्येच ती म्हणते, हो पण मग तुम्ही चांदेकर सोबत का आलात? तर लगेच आता संगीता विषय बदलते. ती म्हणते, तू एक काम कर, आत्याबाईंना सांग, आता मी ह्यांच्यासोबतच इथे राहीन, त्यांना सांगणं मला जरा जड जाईल, त्यामुळे तू सांग. तर ती म्हणते, हो मी सांगते ना, आणि चहा टाकते असं म्हणत ती निघून जाते. पण जाताना परत अर्ध्या रस्त्यातनं परत येते आणि म्हणते, पण तुम्ही मला सांगितलंच नाही की तुम्ही चांदेकर बरोबर कशा आलात. तेव्हा काजल सांगू लागते, अगं काय झालं, आम्ही म्हणजे निघालोच होतो आणि तेवढ्यात दाजी आम्हाला रस्त्यात भेटले, मग ते म्हटले चला आपण सगळे सोबतच जाऊ, म्हणून आम्ही त्यांच्यासोबत आलो. इकडे मात्र कला किचनमध्ये येते आणि तिथे अद्वैत कॉफी करत असतो आणि तेव्हा ती म्हणते, काय रे, काय करतो आहे तू इथे, म्हणजे खुडबुड खुडबुडचा आवाज आला ना, मला असं वाटलं काय उंदीरच घुसला आहे इथे. तेव्हा आता अद्वैत लगेच उंदरासारखं तोंड करतो आणि कला मात्र हसू लागते आणि त्यांच्या दोघांचं भांडण बघत तिथे आजोबांना मात्र खूपच मजा येत असते. इकडे कला म्हणत असते, हो कसं आहे ना, तुला किचनमध्ये पाहायची सवय नाही, मला एक तर तू जोरजोरात ओरडत असतो, अंजू कॉफी अंजू कॉफी, आता मला खरे कॉफी खरे कॉफी हे ऐकायची सवय आहे म्हणून विचारलं. तर तेव्हा आबांना मात्र फारच हसू येत असतं. इकडे अद्वैत म्हणतो, हो मला पाहिजे आहे कॉफी, आता काय सगळ्यांसमोर सांगितल्यावरच तुम्हाला कॉफी देणार आहे का? तेव्हा ती म्हणते, नाही मी देते की, मी कुठं नाही म्हटले. तर तो म्हणतो, काय तुला माहिती नाही का मला काय येतं म्हणून, खोबऱ्याच्या वड्या विसरलीस का, अख्ख्या कोल्हापुराला माहिती आहे. तेव्हा ती म्हणते, हो माहिती आहे ना, आणि जळकं ऑमलेट विसरलं का रे? तर आता अद्वैत अजून चिडतो. इकडे आजोबांना मात्र खूप हसू येत असतं. त्यानंतर ती म्हणते, अद्वैत मला तुला एक विचारायचं आहे. तेव्हा तो म्हणतो, हां काय, बोल पटकन. तर आता ती विचारू लागते, काय रे, माझी सगळी फॅमिली तुझ्याबरोबर कशी काय आली? आता इकडे मात्र त्याला फार टेन्शन आलेलं असतं की हिला काय उत्तर द्यावं. दुसरीकडे मात्र खरे फॅमिली खूपच दुःखी असते आणि त्यांचं फॅमिली फोटो बघून त्यांना अजूनच वाईट वाटत असतं. आणि इकडे दिनकर मात्र आपल्या बायको आणि मुलीला जवळ घेऊन अगदी रडतच असतो. पण आता संगीता म्हणते, आपण सगळं आता देवावर सोडूया आणि तेच आपल्या पाठीशी असतील, तेच यातून मार्ग काढतील असं आपण म्हणूया. आणि इकडे मात्र ते फारच दुःखी असतात. दुसरीकडे आता अद्वैतला कलाच्या प्रश्नांची काय उत्तरं द्यावी ह्या कळत नाही, म्हणून तो म्हणतो, काय गं, तू काय स्वतःला हिंदी सिनेमातली हिरोईन वगैरे समजते का? सगळं तुलाच सांगायला पाहिजे. आता त्यांना वाटलं इथे राहावंसं तर एवढं काय झालं? तर ती म्हणते, अरे पण तसं नाही, माझे बाबा असे राहणाऱ्यातले नाही आहे म्हणून विचारलं. तरी पण अद्वैत तिला उडवाउडवीचे उत्तर देतो, तू बाकीचं काय बोलू नको गं, तू कॉफी देते का मला सांग पटकन. आणि तेव्हा ती म्हणते, हो देते ना. आणि त्यानंतर मात्र तिला कॉफीमध्ये गुंतवून आता अद्वैत मात्र विषय टाळून तिथं जाऊन आजोबांच्या बाजूला बसतो आणि आजोबा मात्र हे बघून खूपच हसू लागतात. इकडे मात्र अद्वैतचं लक्ष नसतं आणि आजोबा त्याच्याकडे बघून हसतात, तेव्हा अद्वैतही त्यांच्याकडे बघून हसतो. त्यानंतर कलाला किचनमधनं ते ऑल the best म्हणून खुणवतात आणि कलाही त्यांना ऑल the best म्हणून इकडनं खुणवते. त्यानंतर दोघांचा वाद जेव्हा आजोबा ऐकत असतात तेव्हा मात्र त्यांना मनातून फारच आनंद होत असतो. आणि आता अद्वैत इतका चिडत आहे हे सगळं बघूनही मात्र आजोबांना त्यांचा संसार सुखी चाललेला आहे हे लक्षात येत असतं. त्यामुळे आता त्यांना फारच आनंद होत असतो. इकडे कला आनंदी असते, पण तिच्या मनामध्ये आईवडील इथे का राहायला आले हा प्रश्न कायम असतो. पुढील भागात आपण बघणार आहोत की सरोज जेव्हा अद्वैतशी बोलत असते तेव्हा ती बाहेर येऊन उभी राहते. त्यानंतर सरोज म्हणते, तू मला पाहिल्यावर बाहेर का आलीस? तेव्हा ती म्हणते, तुम्ही बोलत होतात ना म्हणून. आता मात्र सरोज तिच्याशी अगदी प्रेमाने बोलते की एसीचं टेम्परेचर जरा एवढं कमी ठेवू नको, त्याला त्रास होईल. आणि असं प्रेमाने तिला समजून सांगून ती तिथून निघून जाते. इकडे मात्र कला तिच्याकडे खूपच आश्चर्याने बघते की आज पहिल्यांदा सरोज मॅडम माझ्याशी एवढं प्रेमाने बोलल्या. दुसरीकडे सरोज मनाशी वेगळाच प्लॅन ठरवत असते. हे खरे कुटुंब इथे कायम का राहायला आलं आहे हे मला कळलंच पाहिजे आणि आता चांगला प्लॅन बनवते. दुसरीकडे अद्वैत मात्र पतसंस्थेतल्या मॅनेजरला फोन करून सांगतो, मी अद्वैत चांदेकर बोलतो आहे, उद्या सकाळी तुम्ही मला भेटले पाहिजेत असं त्यांना सांगतो. तर तेव्हा ते म्हणतं, हो साहेब, मी नक्की येतो. त्यानंतर अद्वैत फोन ठेवतो आणि अद्वैतचं बोलणं मात्र राहुल ऐकतो आणि राहुल मनाशी म्हणतो, हा पतसंस्थेमध्ये एवढ्या का फेऱ्या मारतो आहे, नक्कीच काहीतरी आहे, लक्ष ठेवलं पाहिजे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.